दादा शेळके आणि जरा एक मिनिट ते वाजवू नका जरा, आता ऐका, आता ते वाजवू नका आता. दादा जॉन्टी पहलवान, यदि कोई विन होगा तो यहाँ पे जॉन्टी मिनिस्टर के साथ के ब्रदर बैठे, 10,000 रुपए मिलेंगे आपको. कुश्ती आप कोई दोनों में का विन होगा उसको. हजारो माणसं, हजार वर्षाचा खेळ, ही परंपरा जतन करण्याचा, जोपास करण्याचं काम औंध संस्थांना केला, औंध संस्थांना. हा धीरज इथे बक्षीस घेऊन जा. कुस्तीला सुरुवात झाल्या, दोन्ही पाया निकॅप लावलेला आहे तो जॉन्टी गुज्जर गुरु हनुमान आखाड्याला सराव करतोय दिल्लीला. गुरु हनुमान आखाडा सर्वांना माहित आहे. ऑलिम्पियन सुजित मान यांचा पट्टा. सुजित मान यांच्या अनेक कुस्त्या महाराष्ट्रात गाजल्या आणि त्यांचा पट्टा आज गाजता तिथं. एक नंबरचा पैलवान आलेला आहे पृथ्वीराज पाटील आते. चला या संस्थांना बळ दिलं भारतीय स्वातंत्र्यातील पैलवानांना. 1942 ला पैलवानाचा उठाव म्हणतात, पैलवानाचा. कितीतरी पैलवान होते. क्रांती सेनाना पाटील पैलवान होते, क्रांतीवीर जीडी बापूलाल, क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी, वसंतदादा पाटील असतील. इंग्रजांची धरपकड चालू झाली की औंध संस्थांमध्ये भूमिगत व्हायची. औंध संस्थांमध्ये अंकुशभाई यांच्या धीरजला 500 रुपये बक्षीस आलेला आहे आणि चालू कुस्तीला 10,000 रुपये. 10,000 आजच्या युगामध्ये 10,000 म्हणजे सोपं नव्हा. एखाद्याला पगार असतो महिन्याचा, पण कुस्तीवर प्रेम करणारे संस्था औंध संस्था. चले पहलवान जी, कुश्ती कीजिए, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ. कसं सावध असावं लागते बघा मांजरासारखा, त्याशिवाय ते घडत नाही.
अशा या कुस्त्या चालू आहे. जॉन्टी गुज्जर लढतोय दादा शेळके बा. पृथ्वीराज पाटील आत्या, महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील आत्या. कुस्ती आता लागणार आहे. मी माझ्या डोळ्यानं पाहिले, अगदी 100च्या जोडीपासून पृथ्वीराज पाटलाला 100च्या रहिमतपूरला कुस्ती असल्या असा पट काढला. हो, जॉन्टी गुज्जर कशावर मारलं माहित आहे का? ऐका जरा. पट काढला आणि तिथं चाट लावली. चाट डावावरती विजय झाला. चाट डावावरती विजय झाला. असा हा जॉन्टी गुज्जर विजय. टाळ्या करायच्या त्या पैलवानासाठी, टाळ्या करायच्या आहे. एक इतिहास घडला. वैभव मोरे, वैभव मोरे ना उत्तर भारत म्हणलं की शंका म्हणत्या आणि ते सगळं पुसून काढलं तुम्ही माने साहेब, बरोबर का? हा राजेंद्र माने साहेब, आता जावा. ही कुस्ती.